मित्रांनो, तलाठी भरतीबद्दल एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तलाठी पदाच्या जागा रिक्त आहेत. डिटेल्समध्ये अपडेट बघणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. गॅरंटी देतो की कोणत्याही प्रकारचे अपडेट आमच्याकडून मिस होणार नाही. तर न्यूजपेपरमार्फत हे आर्टिकल आलेले आहे. तर बघू शकता, एकाच तलाट्याकडे तीन चार गावांचा कारभार असतो. तीन चार गावांचा कारभार एकाच तलाकडे तलाट्याकडे असतो. महसूल विभागात राज्यात सर्वाधिक दोन हजार चारशे एकाहत्तर पदे तलाठींची रिक्त आहेत. आता त्यांनी इथे वेगवेगळी माहिती दिलेली आहे, परंतु माहिती आपण बघण्या अगोदर ती मी तुम्हाला सांगू इच्छितो. या ठिकाणी बघू शकता, इथे अपडेटमध्ये नवी मुंबई राजेंद्र पाटील यांनी माहिती दिलेली आहे. तर राज्यात महसूल विभागात सुमारे तीन हजार पदे रिक्त आहेत. त्यातही सर्वाधिक दोन हजार चारशे एकाहत्तर पदे तलाठ्यांची असल्याने सद्यस्थितीत एका तलाट्याकडे तीन चार गावांचा कारभार दिला गेला आहे. आता सर्वाधिक म्हणजे महसूल विभागामध्ये तीन हजार प्लस पदे रिक्त आहेत, परंतु त्याच्यामध्ये दोन हजार चारशे प्लस पदे ही या ठिकाणी फक्त तलाठीची आहे. म्हणजे महसूल विभागामध्ये सर्वात जास्त तलाठ्याचीच पदे रिक्त आहेत. प्रत्येक गावाला आठवड्यातून एक दिवस तलाठी जातो. अनेकदा एखाद्या गावात तलाठी पंधरा दिवसातून एकदाच येतात. यामुळे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना चावडीच्या पायऱ्या किमान चार वेळा तरी चढाव्या लागतात. म्हणजे तलाठ्याची कामे पेंडिंगला राहतात. ही खाली शेत सात बारा शेतबारा वसुली करणे, गारपीट पंचनामे करणे, नैसर्गिक आपत्ती हे तलाठीची वेगवेगळी कामे असतात. तर हे न्यूज पेपरचं आर्टिकल सर्व तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवरती सर्वात बघायला भेटेल. आता सर्वात महत्त्वाचा जर पॉईंट जर बघितला तर विद्यार्थ्यांचं म्हणणं एकच आहे की ही जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते. आता इथं बघू शकता, गट क चं हे पद असतं, यांनी ते मंजूर पदे, एकूण मंजूर पदे किती आहेत बघू शकता. गट ड ची या ठिकाणी बघू शकता मंजूर पदे एवढी आहेत दहा हजार सॉरी एक हजार सत्तेचाळीस, त्याच्यापैकी किती भरलेले आहेत त्यांनी, तर हे जास्त प्लस भरलेली आहेत. एक मिनिट, इथे नाही, इथे भरलेले आहेत, म्हणजे थोडीच पदे या ठिकाणी रिक्त आहेत, काही पदोन्नतीने भरलेले आहे. सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे गट क चं जे पद आहे हे गट क चं हे तलाठीचं पद आहे. मंजूर किती जागा होत्या इथे सोळा हजार पाचशे एकोणपन्नास, सोळा हजार पाचशे एकोणपन्नास या जागा मंजूर होत्या, परंतु त्यांनी भरल्या किती आहेत गट क च्या चौदा हजार अठ्ठ्याहत्तर एवढ्याच जागा भरलेल्या आहेत त्यांनी. हा पॉईंट तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. आता जागा किती रिक्त होतात तर दोन हजार दोन हजार चारशे एकाहत्तर जागा या आता सध्या महसूल विभागामध्ये तलाठी या पदाच्या रिक्त आहेत. आता मुलांचा जो एकच प्रश्न राहील की ही जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते, तर आता प्रशासकीय स्तरावरती या तलाठी भरतीबद्दल कोणत्याही प्रकारची सध्या हालचाल दिसून येत नाही. आणि सर्वात महत्त्वाचा एकच पॉईंट आहे की जाहिरात कधीपर्यंत, तर ही जाहिरात या ठिकाणी दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या दरम्यान येईल. तर ही जाहिरात आली तर कधी येईल, तर आता दोन हजार पंचवीसमध्ये सप्टेंबर सप्टेंबर ते ऑक्टोबर, सप्टेंबर ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये ही जाहिरात येईल. म्हणजे या जाहिरातीला येण्यासाठी आठ ते दहा महिने अजून बाकी आहेत आणि ही जाहिरात जास्तीत जास्त निवेदन देऊन जास्तीत जास्त या ठिकाणी आग्रह केल्यास तरच ही जाहिरात येईल, अन्यथा लवकरात लवकर ही जाहिरात येणार नाही. परंतु मोठ्या प्रमाणा प्रमाणामध्ये या जागा रिक्त आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.